नमस्कार, लोकमत डॉट कॉममध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण न्यूज अँड व्ह्यूजमध्ये चर्चा करणार आहोत ती पुन्हा एकदा महायुतीमध्ये काय चाललंय याची. पण यावेळी चर्चा कुठल्याही दिग्गज नेत्यांची नाही, तर एक खासदार आहेत भाजपच्या Medha Kulkarni यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच कालच्या कार्यक्रमामध्ये जाब विचारला, त्याची आपण चर्चा करणार आहोत. घटना घडली आहे ती म्हणजे अशी की परशुराम आर्थिक आर्थिक विकास महामंडळाच्या नवीन इमारतीचं काल पुण्यामध्ये उद्घाटन झालं. अजित पवार हे वर्कहोलिक आहेत आणि कामं लवकर केली पाहिजे म्हणून ते त्यांच्या दिवसाची सुरुवातही लवकर करतात आणि त्यांनी सकाळी साडेसहा वाजताच हा उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला होता. पण साडेसहा वाजण्याच्या आधीच अजित पवारांनी या इमारतीचं उद्घाटन करून टाकलं, जिथं मेधा कुलकर्णीही पोहोचणार होत्या. मेधा कुलकर्णी कार्यक्रमाच्या काही मिनिट आधी आल्या, पण त्याच्या आधीच उद्घाटन झाल्यामुळे त्यांनी अजितदादांना मोबाईलमध्ये वेळ दाखवली आणि आम्ही येणार होतो, उद्घाटनाची घाई का केली असा सवालच विचारला. अजित पवारांनी ते सगळं ओळखलं आणि पुन्हा एकदा मेधा कुलकर्णी यांच्यासोबत उद्घाटनाची औपचारिकता पार पडली. हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला, सगळीकडे चर्चा झाली. पण न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपण चर्चा करणार आहोत की मेधा कुलकर्णींनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यक्रमात अजित पवारांना हा जाब विचारला आहे, याचा अर्थ काय आहे. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. मेधा कुलकर्णींनी अजितदादांना, दादा लवकर उद्घाटन झालं आणि अजितदादांनीही पुन्हा उद्घाटन करून घेणं, वाद वाढू न देता हे दाखवलं. पण या छोट्याशा घटनेमधनं नेमका मेसेज काय गेला?
नेमका मेसेज हा परखडपणे गेलेला आहे की मेधा कुलकर्णी यांनी अजित पवारांना ताळ्यावर आणलं, भानावरती आणलं की किमान पुणे शहरामध्ये जेव्हा तुम्ही उद्घाटन करता, लोकार्पण सोहळे करता, तेव्हा शिष्टाचार पाळायचा असतो की नाही? तुम्ही सकाळी पाच वाजता कामाला लागाल हो, पण जी वेळ दिलेली आहे कार्यक्रमाची त्या वेळेच्या आधीच तुम्ही कार्यक्रम उरकून पसार होताय. आणि मग आम्ही जे खासदार आहोत, आमदार आहोत, इतर पदांवर आहोत, आता हे महायुतीचं सरकार आहे, हे काही एकटा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं सरकार नाही. तेव्हा पुण्यात कार्यक्रम घेताना तुम्ही कोणतीही वेळ द्या, रात्रीची द्या, सकाळची द्या, दुपारची द्या, त्या बोलल्यानंतर पण एक वेळ द्या आणि ती पाळा. तुम्ही वेळेच्या आधी येता आणि उद्घाटन करता, निघून जाता, असं मेधा कुलकर्णी यांनी सुनावलं. त्या नाराज झाल्या. त्यांचं असं म्हणणं आहे की या आधीसुद्धा एकदा असं झालेलं आहे, काही लोकार्पण सोहळा होता काही कार्यक्रमाचा, एक वेगवेगळ्या विकास कामांचा, तेव्हा अजित पवार आधीच पंधरा वीस मिनिटं अर्धा तास येऊन आपलं घाईघाईत उद्घाटन करून निघून गेले. नंतर मग मेधा कुलकर्णी आणि अन्य काही भाजपच्या नेत्यांना बाजूला फोटो काढावे लागले कोनशिलेच्या, कोनशिलेवर नाव असताना.
विषय असा आहे की Medha Kulkarni ह्या चिडल्या का, कालच का त्यांनी संताप व्यक्त केला? याचं कारण असं आहे की ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ जे स्थापन झालं गेल्या निवडणुकीच्या आधी, म्हणजेच सप्टेंबर महिन्यामध्ये, त्याला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारकडनं. ब्राह्मण समाजाची मागणी होती की जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ब्राह्मण युवक युवती आहेत त्यांना शैक्षणिक आणि व्यवसायासाठी आर्थिक अनुदान देणारं एक महामंडळ असावं, जसं ते मराठा समाजाला आहे किंवा कुणबी समाजाला आहे, बौद्ध समाजाला आहे, इतर वेगवेगळ्या समाज घटकांना अशी महामंडळं आहेत. तर ब्राह्मणांमधलेही जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल युवक युवती असतील त्यांच्या शिक्षणासाठी तसंच त्यांच्या व्यवसायासाठी सरकारी अनुदान हे महामंडळामार्फत गेलं पाहिजे आणि महामंडळाची निर्मिती व्हावी ही मागणी अनेक वर्षांपासून आहे. आणि मग आपल्याला माहिती आहे की गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये राज्य सरकारनं अनेक मंत्रिमंडळाच्या बैठकांमधून जे ज्या समाज घटकाची मागणी होती त्या त्या समाज घटकाला महामंडळं दिली. ज्या दिवशी हा निर्णय झाला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ऑक्टोबर महिन्या सप्टेंबर महिन्यामध्ये दोन हजार चोवीसच्या, तेव्हा ब्राह्मण समाजाला जसं परशुराम आर्थिक विकास महामंडळ दिलं तसंच राजपूत भामटा समाजासाठी महाराणा प्रताप महामंडळ दिलं. आणि ब्राह्मण महामंडळाची जी मागणी होती ती आधीपासून होती. आपल्याला माहिती आहे की ई डब्ल्यू एस दहा टक्के आरक्षण या संदर्भात फारशी रस्त्यावरती मागणी आली नव्हती, पण केंद्र सरकारकडं निवेदनामार्फत मागण्या ह्या वेगवेगळ्या ब्राह्मण संघटनाच्या देशभरातनं गेल्या होत्या आणि म्हणून मग तो निर्णय झाला. तो झाला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तोंडावर मोदी सरकारनं घेतलेला ई डब्ल्यू एस दहा टक्के. आत्ता महाराष्ट्रामध्ये जसं बार्टी आहे, सारथी आहे, त्याच धर्तीवरती जसं महा मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ आहे, त्याच धर्तीवरती ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली. आता त्यासाठी पुण्यामध्ये मुख्यालय देण्याचं ठरलं आणि पुण्यामध्ये जी मुख्यालयाची इमारत होती तिच्या उद्घाटनाचा कार्यक्रम होता. अजित पवारांनी तो कार्यक्रम त्यांनीच दिलेल्या वेळानुसार सकाळी साडेसहा वाजता, आता त्याच्या आधी म्हणजे किती आधी असू शकतं ना, सकाळी साडेसहाला सरकारी कार्यक्रमाचं उद्घाटन म्हणा किंवा कोणताही लोकार्पणाचा कार्यक्रम सकाळी साडेसहाला म्हणजे एखाद्या वेळेस आपण समजू शकतो की समुद्राच्या किनारी किंवा सकाळी सूर्योदय पाहिजे अशा कार्यक्रमांना तिथं ती वेळ समजू शकतो. पण अजित पवार तुम्हाला माहिती आहे की सर्वांना कामाला लावतात, सरकारी अधिकारी सरकारी बाबू त्यांचं ऐकतात कारण ते मंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री आहेत. पण मेधा कुलकर्णींनी काय ऐकलं नाही.
Medha Kulkarni म्हणले, अजित दादा, एक तर तुम्हाला या महामंडळाचं महत्त्व किती माहिती आहे हे माहिती नाही, पुन्हा मेधा कुलकर्णींना हेही माहिती आहे की परशुराम आर्थिक विकास महामंडळावरती ज्या अध्यक्षांची निवड झालेली आहे, कॅप्टन आशिष दामले, त्यांना त्यांच्याच पक्षातून विरोध झालेला होता. प्लस भाजपची अशी मागणी होती जी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडेही गेली होती की परशुराम आर्थिक महामंडळावरती भाजपच्या वतीनं अध्यक्ष दिला पाहिजे, कारण भाजपचा स्टेक आहे. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, भाजप असेल, म्हणजे हेच अजित पवार कधी काळी भाजपला भटजी शेटजींचा पक्ष म्हणत होते ना, आणि आता तुम्ही परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करताय आणि त्यावरती अध्यक्ष देताय अजित पवारांच्या पक्षाचा, याला सुद्धा आक्षेप घेतला गेला. पण अजित पवारांनी कॅप्टन आशिष दामले यांची सुद्धा कारकीर्द ही तशी वादग्रस्त आहे. म्हणजे ते आशिष दामले जे आहेत ते बदलापूरचे आहेत. मला आठवतंय त्यांच्या आई पण शरद पवारांची एक संध राष्ट्रवादी काँग्रेस जेव्हा होती तेव्हा त्या बऱ्याच राजकीयदृष्ट्या सक्रिय होत्या. तर हे जे आशिष दामले आहेत त्यांची निवड या अध्यक्षपदी करताना त्याला खूप विरोध झाला. आशिष दामले हे बदलापूरचे माजी नगरसेवक आणि शरद पवार गटात होते आधी, आता अजित पवार गटात आले आणि ते प्रदेश सरचिटणीस सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आहेत. पण त्यांची एकूणच जी ज्याला आपण म्हणू क्रेडेन्शियल्सची बाब जेव्हा येते तेव्हा त्यांच्यावरती दरोडे किंवा खंडणी असे गुन्हे आहेत आणि दोन पोलीस स्टेशनमध्ये आहेत. आणि तेव्हा सुद्धा हा विषय झाला होता की मग असं असताना परशुराम आर्थिक महामंडळावरती कॅप्टन आशिष दामलेंची नियुक्ती का करता, त्याला विरोध झाला.
बरोबर.
बरं, विरोध कुठून झाला? अजित पवारांच्याच पक्षातून झाला. एक बाजीराव भैया धर्माधिकारी आहेत, परळीचे अजित पवारांच्या पक्षाचे शहराध्यक्ष. त्यांनी गेल्या वर्षी ब्राह्मण समाजासाठी एक परिषद भरवली. ती परिषद होती ब्राह्मण ऐक्य परिषद. आणि त्या ब्राह्मण ऐक्य परिषदेतच खरा ठराव झाला की महाराष्ट्रामध्ये परशुराम आर्थिक महामंडळ यावं. जसं मराठा समाजासाठी सारथी स्थापन झालं तसं ब्राह्मण समाजातल्या गरीब मुलामुलींना आर्थिक अनुदान देण्यासाठी महामंडळ असावं. आणि तिथं इतरही काही ब्राह्मण समाजाचे जे प्रश्न होते त्यामध्ये ऐक्य दाखवून सरकारकडे जोरदार मांडणी केली गेली, मागणी केली गेली. आणि ते सगळं श्रेय परळीतच ती ऐक्य परिषद म्हणजे ब्राह्मण ऐक्य परिषद भरवून बाजीराव भैया धर्माधिकारी यांनी त्यांची ताकद दाखवली आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसचेच अजित पवारांचेच शहराध्यक्ष परळीचे, त्यांना असं वाटत होतं की त्यांचीच नियुक्ती होईल, कारण सांगायची गरजच नाही, त्यांनीच जी भरवली होती परळीमध्ये. आणि बरं ते धनंजय मुंडे यांच्या अत्यंत निकटवर्तीय आणि अजित पवार आणि धनंजय मुंडे यांचे संबंध हे जगजाहीर आहेत. ज्या पद्धतीनं त्यांचा राजीनामा घेण्यास किती वेळ लागला हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. अजित पवार आजही मान्य करत नाहीत की राजीनामा त्यांनी घेतला की देवेंद्र फडणवीसांनी घेतला, अजूनही त्यांचं मन दुखतंय धनंजय मुंडेंसाठी, असं दंतकथा पसरलेलं आहे. तर हे जे बाजीराव भैया धर्माधिकारी आहे हे धनंजय मुंडेंचे एक खूप निकटवर्तीय, त्यांना असं वाटत होतं की मराठवाड्याला अध्यक्षपद येईल आणि मराठवाड्यातले जी ब्राह्मण समाजातले नेते आहेत ते ठिकठिकाणी जास्त सक्रिय आहेत. म्हणजे मी थोडासा आढावा घेतला, तुम्हाला असं कळलं, Sachin Joshi तुम्हाला आवर्जून सांगतोय, मराठवाड्यातल्या खूप संघटना आहेत की ज्यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी प्रयत्न केले आणि ते वेगवेगळ्या स्तरावरती प्रयत्न करतात. आणि ही जी ब्राह्मण ऐक्य परिषद आहे त्यासाठी मराठवाड्यामध्ये ती परिषद भरत असताना मराठवाड्यातनं जास्त जोर दिसला, तर अध्यक्षपद या आर्थिक महामंडळाचं हे बाजीराव भैया धर्माधिकारी यांनाच मिळेल असं त्यांच्यासह अनेकांना वाटत होतं, पण तसं काही झालं नाही. एकाएकी कुणाच्या ध्यानीमनी नसताना यांनी आरोप असा केला की हे कॅप्टन आशिष दामले कोण आहेत, यांचं समाजासाठी काय योगदान आहे ते आम्हाला सुद्धा माहिती नाही, आम्ही इतके वर्षापासून काम करतो आहोत आणि तुम्ही यांना आमच्यावरती थोपताय. तेव्हा बाजीराव भैया धर्माधिकारी यांनी सोशल मीडियावरनं आणि अजित पवारांनाही पत्र पाठवून विरोध दर्शवला होता की कोणाची निवड करताय. पण आशिष दामले यांची नियुक्ती झाली. भाजपमधून सुद्धा नाराजीचा सुरू म्हटला की हे काय भाजपच्या वाट्याला नाही, ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक महामंडळ आपण स्थापन करतोय आणि तिथे ब्राह्मण समाजाचा प्रतिनिधी नियुक्त नाही अध्यक्ष म्हणून, हे कसं काय, भाजपशी पाहिजे संबंधित आणि पुण्यात मुख्यालय असेल तर पुणेकर पाहिजे, असाही विषय झाला. तर हा सगळा इतिहास आणि ही सगळी वादाची पार्श्वभूमी खासदार ज्या भाजपच्या राज्यसभेच्या खासदार आहेत Medha Kulkarni यांना माहिती होतं. बरं, तो जो साडेसहा वाजताचा नियोजित कार्यक्रम होता उद्घाटनाचा, त्याला कोण कोण असावं, आत्ता एक माहिती देतोय फक्त. खूप छान समीकरण चाललंय भाजपमध्ये. देवेंद्र फडणवीसांना ज्या कार्यक्रमाला जाता येत नसेल तिथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केंद्रीय नागरी वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव सुचवतात.
की मी येणं काय किंवा मुरलीधर मोहोळ यांनी येणं काय सारखंच आहे, असं अजित पवार देवेंद्र फडणवीस सांगतात सगळ्यांना. तेव्हा पुण्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि मुरलीधर मोहोळ हे एकमेकांना वाटून घेतात आणि देवेंद्र फडणवीसांकडनं मुरलीधर मोहोळ यांच्यावरती ही जबाबदारी आलेली आहे की जिथे पालकमंत्री म्हणून अजित पवार असतील तिथे तुम्ही केंद्रीय राज्यमंत्री म्हणून गेलंच पाहिजे. तेव्हा आता अनेक कार्यक्रमांच्या ज्या उद्घाटनाचे असेल, भूमिपूजनाचे असेल, कोनशिलेचे असतील, लोकार्पणाचे असतील, तिथे जर का मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना जाता येत नसेल तर तिथे अजित पवारांच्या डोक्यावरती मुरलीधर मोहोळ आहेच. आणि याही कोनशिलेवरती नाव बघा नीट, मुरलीधर मोहोळ यांचं आहे अजित पवारांसोबत, पण त्या दिवशी म्हणजे काल ते या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला नव्हते. तर मी हे सांगत होतो की सकाळी साडेसहाची वेळ ही परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या मुख्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन करण्यासाठी निवडली गेली. कार्यक्रम लावला गेला, कार्यक्रम पत्रिका ह्या छापल्या गेल्या. अर्थात सरकारी कार्यक्रम होता, कार्यक्रम पत्रिकांवरती त्या इलाक्यातले खासदार, आमदार हे त्यांची नावं लिहिणं हे गरजेचं असतं आणि त्याचं निमंत्रण हे Medha Kulkarni ज्या भाजपच्या खासदार आहेत राज्यसभेच्या पुण्यातल्या, त्यांनाही गेलं. बरं, मेधा कुलकर्णींचा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. कोथरूडच्या त्या आमदार होत्या. चंद्रकांत दादा पाटील यांनी त्यांच्यावरती अतिक्रमण केलं, त्यांचं कोथरूडचं तिकीट दोन हजार एकोणीसला कापलं गेलं आणि चंद्रकांत दादा पाटील यांना उमेदवारी दिली गेली, त्यामुळे त्या बऱ्याच नाराज होत्या.
बरोबर.
मग पक्षाने त्यांना राज्यसभेवर खासदार म्हणून पाठवलं. चंद्रकांत दादा पुन्हा दोन हजार चोवीसला कोथरूडचे आमदार म्हणून निवडून आले आणि चंद्रकांत दादा तिथं गैरहजर असणार आहे हे मेधा कुलकर्णींना माहिती होतं. आता Medha Kulkarni ज्यांचा मतदारसंघ आहे कोथरूड, ज्या अजूनही त्याच्यावर हक्क सांगू शकतात किंवा हू नोज दोन हजार एकोणतीस मध्ये त्या पुन्हा आमदारकीला कोथरूडमधून येतील, कारण त्या ट्वेंटी फोर बाय सेवन राजकारण करतात आणि त्या केवळ भाजपचंच राजकारण करतात असं नाही, तर त्यांचा तो पिंड आहे, त्या आर एस एसच्या मुशीतनं आलेल्या असल्यामुळे त्या समाजामध्ये खूप सक्रिय आहेत आणि त्यांचा खूप मोठा म्हणजे सहकारी वर्ग, समर्थक हे खूप मोठ्या संख्येनं पुण्यामध्ये आहेत. हे मी पण बघितलेलं आहे. म्हणजे कोथरूडमध्ये तर आहेच आहे. म्हणजे चंद्रकांत दादांचं पुनर्वसन हे अधिकृत पक्षानं केलेलं पुनर् पुनर्वसन आहे. म्हणजे चंद्रकांत दादा पाटील हे कोथरूडमधून चंद्रकांत दादा पाटील म्हणून निवडून येऊ शकत नाहीत. दोन्ही वेळेस जे आले ते भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते त्यांच्यासाठी राबले.
भाजप राबली आणि काहीही करून चंद्रकांत दादांना कोथरूडमधून निवडूनच आणायचं, तेव्हा चंद्रकांत दादा पाटील आलेले आहेत. पण मग यात मेधा कुलकर्णी नाराज झालेले आहेत. त्यांना माहिती होतं की परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यक्रमाला, ते मुख्यालयाच्या उद्घाटनाला चंद्रकांत दादा पाटील जे मंत्री आहेत आज महायुती सरकारमध्ये, ते असणार नाहीयेत. मुरलीधर मोहोळही गैरहजर असणार आहेत. मग अशा वेळेस हा कार्यक्रम जणू काही राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवारांचाच आहे असं भासवण्याचा प्रकार झाला की काय? आणि पंधरा वीस मिनिटं आधीच, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मी साडेसहाची जी वेळ दिली होती कार्यक्रम पत्रिकेवरती, त्याच्या दहा मिनिटं आधी आलेली आहे. म्हणजे दहा सहा वीसलाच त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचल्या आहेत. कळलं की दहा बारा मिनिटं आधीच कार्यक्रमाचं उद्घाटन अजित पवारांनी उरकून घेतलेलं आहे त्यांच्याच माघारी. आणि तो कार्यक्रम असा दाखवला जणू काही तो राष्ट्रवादी काँग्रेसचाच आहे. फक्त ते परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले आणि अजित पवार त्या दोघांनीच रिबीन कापली, उद्घाटन झालं. पण तेवढ्यात मेधा कुलकर्णी आले, अहो दादा हे काय केलं, साडेसहाची वेळ आहे, सहा वीस होत आहेत, तुम्ही आधीच उरकून घेतलं. अहो आम्ही सुद्धा खासदार आहोत, राज्यसभेवर आहोत, भाजपचे इथले नेते आहोत, आणि पुन्हा ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ आहे हे तुम्ही विसरलात. आणि त्याही ब्राह्मण खासदार आहेत, त्या बोलता बोलता बोलूनही गेल्या की असं कसं, तुम्हाला असा कसा विसर पडला, तुम्ही एक वेळ काय ती ठरवा. मग अजित पवारांच्या लक्षात आलं की नाही, हा विषय गंभीर आहे, हा विषय गंभीर आहे. परशुराम आर्थिक महामंडळाच्या इमारतीचं सरकारी इमारत आहे, निम सरकारी इमारत आहे, आपण उद्घाटन करणं याच्या पलीकडं आहे, याला सामाजिक संदर्भ आहे. आणि मग अजित पवारांच्या लक्षात आलं, नको, इतर वेळी कोणी दुसरा कार्यक्रम असता, सरकारी इमारतीच्या उद्घाटनाचा कार्यक्रम असता तर अजित पवारांनी हे ऐकलंही नसतं. पण परशुराम आर्थिक विकास महामंडळ जे ब्राह्मण समाजासाठी आहे त्याच्या इमारतीचा हा कार्यक्रम असल्यामुळे अजित पवारांना एकूणच सामाजिक संदर्भ सगळे लागले आणि त्यांनी म्हटलं की नाहक वाद नको आणि देवेंद्र फडणवीसांची खप्पामर्जी आपल्यावरती पुन्हा नको. मग ते म्हणाले, ताई ऐका, आपण पुन्हा उद्घाटन करूया. आणि मग त्यानंतर मेधा कुलकर्णी यांना घेऊन अजित पवारांनी पुन्हा इमारतीचं उद्घाटन केलं. असं सगळं नाट्य काल रंगलं. बातम्या छापून आल्या त्या मेधा कुलकर्णीच्या संतापाच्या, पण बातमी ही पाहिजे की मेधा कुलकर्णी ज्या भाजपच्या खासदार आहेत त्यांनी अजितदादांना भानावर आणलं की दादा, हा काही तुमचा सरकारी आढावाचा कार्यक्रम नाही की सकाळी सकाळी मेट्रो प्रकल्पावर गेले, कुठे आहेत ते अधिकारी, काय करतोय तो जिल्हाधिकारी, काय करतायत पोलीस कमिशनर. नाही, इथे परशुराम आर्थिक महामंडळाच्या इमारतीचा कार्यक्रम आहे, ब्राह्मण समाजाचा कार्यक्रम आहे, तुम्हाला असं वागून चालणार नाही. आणि तशी तंबी ही Medha Kulkarni यांनी अप्रत्यक्ष दिल्यामुळे अजितदादांचा नाईलाज झाला. आणि नंतर मग त्यांनी सकाळी जो काही प्रकार झाला तो निस्तरण्याचाही प्रकार केला, प्रयत्न केला. म्हणले सकाळी यासाठी आपण कार्यक्रम ठेवतो की तिथे त्रास कमी होतो. बरं, इथे इतरही ब्राह्मण समाजाचे नेते होते, पण खासदार भाजपच्या Medha Kulkarni त्यांनी जी खंत व्यक्त केली की असं करू नका, एकतर सकाळी साडेसहाची वेळ देताय आणि त्यातही तुम्ही सहा दहालाच सकाळी हे करता, तुम्ही पाच वाजता उठा, चारला उठा, लवकर या, मॉर्निंग वॉक करा, आणखी काही करा, पण दिली ती वेळ आम्ही पण पाळतो, तुम्ही पण पाळा. पण तुम्ही आधीच काही करताय, तुमच्या पायाला भिंगरी असेल, प्रत्येकाच्या पायाला भिंगरी नाही असाही विषय. बरं, भिंगरीचा विषयच नाहीये हा, पायाला असणे विषय. पण मी काय म्हणतो, असे जे कार्यक्रम आहेत की परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या इमारतीचा कार्यक्रम किती भव्य दिव्य व्हायला पाहिजे. अजित पवारांना हे भान कसं राहिलं नाही? तो सकाळी साडेसहा वाजता ते कसा उरकवू शकतात ते पुण्यामध्ये. उलट अजित पवारांनी तर स्वतःहून पुढाकार घ्यायला पाहिजे की नाही, मुख्यमंत्री सुद्धा आले पाहिजेत या कार्यक्रमाला, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा पुण्यात आले पाहिजेत आणि मग परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या मुख्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन झालं पाहिजे. असा भव्य दिव्य कार्यक्रम पुण्याचे पालकमंत्री म्हणून आपण केला पाहिजे, हा आग्रह अजित पवारांचा असला पाहिजे. पण इथं सकाळी साडेसहाची वेळ देतात म्हणजे अजित पवारांच्या प्राधान्यक्रमामध्ये परशुराम आर्थिक महामंडळ कुठं आहे हे लक्षात आलं का? आणि उद्या त्यांच्याकडनं परशुराम आर्थिक महामंडळाला अनुदान येणार आहे, भाग भांडवल येणार आहे, पन्नास कोटी रुपयाचं भाग भांडवल परशुराम आर्थिक महामंडळाला देण्याचं ठरलेलं आहे. अजित पवार अर्थमंत्री आहेत आणि लाडकी बहीण योजना आणि इतर योजनांमुळे सध्या तिजोरीवर कसा घाला येतोय सगळ्यांना माहिती आहे, हात रोखूनच पैसे सोडले जात आहेत. आणि मग त्या ज्या शंका आता उत्पन्न झालेल्या आहेत त्याची जास्त चर्चा ब्राह्मण समाजामध्ये सुरू आहे की हे आत्तापासून जर का अजित पवार असं करायला लागले तर उद्या परशुराम आर्थिक महामंडळाला अजित पवारांनी भाग भांडवलाचे पैसे सुद्धा टप्प्याटप्प्यानं अदा करायचे आहेत. त्यासाठी ज्या शिष्यवृत्त्या आहेत किंवा व्यवसायासाठी जे अनुदान आहेत, आर्थिक सहाय्य आहे ते द्यायचं आहे. आणि मग इथे आत्ताच अशी ओरड आहे तर नंतर काय करतील अजित पवार, अशी सुद्धा चर्चा सुरू झाली.
अगदी बरोबर आहे, चर्चा अनेक आहेत. नेमका तिथे काल काय प्रकार घडला तो बघूया.
दादा, साडेसहाच्या आधी झालं, साडेसहाचं टायमिंग होतं, त्याच्या अगोदरच झालं.
नाही, मला माहिती नाही.
सहा चोवीसच झाले.
आपण मला काय माहिती तुम्ही येणार, आपण परत तिथंच हे करू.
मी येणार ना आता परशुराम महामंडळ आहे, कधी नव्हे ते झालंय आमचं.
मी वेळेच्या आधी दहा मिनिटं तिथे हजर होते, पण त्याच्याच आधी त्याच्याही आधी दहा पंधरा मिनिटं उद्घाटन झालं. तर नक्कीच मला वाईट वाटलं. त्याच्याही आधीचं उद्घाटन झालं तर कार्यक्रमामध्ये सहभागी होता येणार नाही आणि मग निमंत्रण पाठवण्याचा पण काहीही अर्थ नाही असं मला वाटतं.
माझी त्यांना विनंती राहील, मागे सुद्धा त्यांनी एक असं शिवाजीनगरच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आम्ही सकाळी सकाळी तिथे पोहोचलो, त्याच्या आधी झालेलं होतं.
उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री पद भूषवणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते अजित पवार आपल्या वक्तशीरपणाबद्दल प्रख्यात आहेत. अजितदादांचा दिवस पहाटे लवकर सुरू होत असल्यामुळे अनेकदा वेळ पाळताना इतर नेते मंडळींची तारांबळ उडते. वेळ पाळण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या अजितदादांनी आज चक्क वेळेच्या आधीच उद्घाटन करून टाकलं. मात्र त्यामुळे पुण्यातील भाजपच्या वरिष्ठ नेत्या आणि राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी काहीशा चिडल्या. त्यांनी अजितदादांसमोर तक्रारीचा सूर आवळला, परंतु दादांनीही फारसं ताणून न धरता पुन्हा उद्घाटन करण्याचा सल्ला दिला. पुण्यात पहाटेपासूनच अजित पवारांनी कार्यक्रमांचा धडाका उडवून दिला. परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या नव्या इमारतीचं अजित पवार यांनी पहाटे उद्घाटन केलं. पहाटे साडेसहा वाजता या इमारतीच्या उद्घाटनाची नियोजित वेळ होती. त्यासाठी मेधा कुलकर्णी ही वेळेत उपस्थित राहिल्या. मात्र अजित पवारांनी दहा मिनिटं आधीच उद्घाटन उरकून घेतलं होतं. वेळेआधीच कार्यक्रम झाल्याने मेधा कुलकर्णी यांनी नाराजी व्यक्त केली. त्यामुळे दादांनी पुन्हा सोबत उद्घाटन करण्याचं सुचवत तणाव निवळून टाकला. यावर राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी आपली भावना स्पष्ट केली आहे. नेमकं मेधा कुलकर्णी काय म्हणाल्या पाहूयात.
मी वेळेच्या आधी दहा मिनिटं तिथे हजर होते, पण त्याच्याच आधी त्याच्याही आधी दहा पंधरा मिनिटं उद्घाटन झालं. तर नक्कीच मला वाईट वाटलं. आणि असं ज्या जी वेळ घोषित केलेली असते त्या घोषित वेळेला आम्ही सगळेजण हजर असतो. तर त्याच्याही आधी जर उद्घाटन झालं तर कार्यक्रमामध्ये सहभागी होता येणार नाही आणि मग निमंत्रण पाठवण्याचा पण काहीही अर्थ नाही असं मला वाटतं. त्यामुळे माझी विनंती राहील दादांना, दादा आमचे मोठे लाडके दादा आहेत, परंतु माझी त्यांना विनंती राहील, मागे सुद्धा त्यांनी एक असं शिवाजीनगरच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आम्ही सकाळी सकाळी तिथे पोहोचलो, त्याच्या आधी झालेलं होतं, तेव्हा आम्ही भिंतीशी उभं राहून एक फोटो काढला ग्रुप. तर माझी त्यांना विनंती राहील की तुम्ही घोषित करा, रात्रीची वेळ घोषित करा, पहाटेची करा, कधीची करा, आम्ही वेळेत येऊ. वेळेआधी एक मिनिट पण आम्हाला उशीर झाला तर थांबू नका, पण आम्ही वेळेच्या आधी दहा मिनिटं येऊन सुद्धा कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं नाही. परशुराम महामंडळ झाले, त्याची वास्तू झाली आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. अतिशय उत्तम काम याच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्यामध्ये सहभागी प्रत्येकच कार्यक्रमात सहभागी व्हावंसं वाटतं आणि असं जर असताना सहभागी होता नाही आलं तर नक्कीच वाईट वाटलं.
दादा म्हणाले की
पण दादांनी पहिल्यांदा दुसऱ्यांदा उद्घाटन केलं तुमच्यामुळे.
<laughs> दादांचं नेहमी सहकार्य असतं.
दादा म्हणाले तुम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे हे माहित नव्हतं.
माहितच नव्हतं.
नाही, निमंत्रण दिलेले जे जे आहेत ते ते उपस्थित राहूच शकतात. मीच असं नाही, ज्यांना ज्यांना निमंत्रण गेलेली आहेत प्रोटोकॉलनुसार तर ते सगळेच उपस्थित राहू शकतात. आणि सगळ्यांची अपेक्षा हीच असणार की आपण साडेसहा पर्यंत पोहोचू आणि अनेक ज्ञाती बांधव सुद्धा वाटेत होते तोपर्यंत कार्यक्रम संपला. तर असं आहे की आपण एखादी बस पकडतो, फ्लाईट पकडतो, तर त्याची आधीच ती निघून गेली तर कसं होईल आपलं.
दादा.
वेळेच्या आधी करतात.
ताई, ज्या ज्यांनी तुला आम- तुम्हाला आमंत्रण दिलेलं होतं त्यांना तुम्ही काय बोलला का, दादा आले, वीस मिनिटं थांबा, अं, मेधाताई देखील येत आहेत, कारण तुम्ही तर.
ऍक्च्युली ही नेत्यांपेक्षा ही त्यांच्या टीमची आवश्यकता आहे की त्यांनीही काळजी घेतली पाहिजे. नेते एवढी सगळी व्यवधानं सांभाळू शकणार नाही, परंतु ही त्यांच्या टीमनी काळजी घेण्याची आवश्यकता होती.
ते नाही मात्र.
उपमुख्यमंत्री अजित पवार हे पहाटेपासूनच आपल्या कामाला सुरुवात करतात. आपण येण्याआधीच उद्घाटन झाल्याने मात्र Medha Kulkarni यांनी नाराजी व्यक्त केली. त्यावेळी अजित पवारांना मला काही माहीत नव्हतं तुम्ही येणार आहात असे म्हणत चला परत उद्घाटन करू असं म्हटलं. तसेच Medha Kulkarni यांच्यासह पुन्हा इमारतीचं उद्घाटन केलं. महाराष्ट्र दिनानिमित्त पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. ध्वजारोहणापूर्वीच अजित पवारांनी सकाळी विकास कामांचे उद्घाटन केले. परशुराम विकास महामंडळाच्या इमारतीचे उद्घाटन केल्यानंतर त्यांनी सातच्या सुमारास सिंहगड रोडवरील उड्डाणपुलाचे उद्घाटन केले. यावेळी खासदार मुरलीधर मोहोळ, खासदार Medha Kulkarni उपस्थित होते. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.